हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. एकदा बोला.
श्री हरे हरेश्वर भगवान की जय. पार्वती पते.
हर हर महादेव, हर हर
महादेव. पंढरपूर पिंपळगाव हरेश्वर येथे भडगाव गिरणाहून गिरणा नदीचं जल आणून आपण हरिहरेश्वर महादेवाचा अभिषेक केला. तसंच आज रोजी सोमवार, दुसरा सोमवार, आपण आता मनुदेवीहून जल आणून हरिहरेश्वर महादेवाचा अभिषेक करणार आहे. आणि या गोष्टीसाठी कावड यात्रा आमची चांगल्या उत्स्फूर्तपणे साजरी होत आहे. त्या कावड यात्रेमध्ये आमचे जे तरुण मंडळी अक्षरशः धावत पळत आणि 12 वाजेची आरती केव्हा आम्हाला सापडणार, आम्ही केव्हा आरतीला हजर होणार या अपेक्षेनं एकदम धावत पळत पळत कावड यात्रा साजरी करत आहोत. आणि पुढच्या कावड यात्रेला आम्ही आपला तपेश्वर महादेव यांना तिसरी कावड आमची होणार आहे. आणि या कावडसाठी पिंपळगाव हरेश्वर परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा अशी आमची कावड यात्रेची मनोकामना आहे आणि इच्छा आहे.